एकापेक्षा अधिक विषय शिकवणारे शालेय शिक्षक आता कालबाह्य होणार आहेत. यापुढे एका विषयासाठी एकच शिक्षक नेमण्याचा विचार शिक्षण खाते करत आहे. राज्य प्राथमिक शिक्षण संचालनालयाने त्या दृष्टीने हालचाली सुरू केल्या आहेत. येत्या शैक्षणिक वर्षापासून 6वी ते 8वीच्या वर्गांसाठी या धोरणाची अंमलबजावणी होण्याची शक्यता आहे. शालेय पातळीवरील शिक्षणाचा दर्जा सुधारण्यासाठी प्रत्येक विषयासाठी तज्ज्ञ शिक्षक नेमण्याचा प्रस्ताव गेल्या काही वर्षांपासून राज्य सरकारकडे विचाराधीन आहे. शिक्षण हक्क कायद्यातील विद्यार्थी आणि शिक्षकांच्या संख्येचे ठरवून दिलेले प्रमाण आणि त्यासाठी नव्याने आवश्यक असलेल्या शिक्षकांची संख्या विचारात घेत संचालनालय ही पावले उचलत असल्याची माहिती राज्याचे प्राथमिक शिक्षण संचालक महावीर माने यांनी दिली. शिक्षण हक्क कायद्यातील तरतुदींनुसार शिक्षक भरतीसाठी मान्यता मिळाली तर शिक्षकांची जवळपास 20,000 पदे निर्माण होण्याची शक्यता आहे. परीक्षेच्या माध्यमातून ही पदे भरण्यासाठी आवश्यक ती पावले उचलली जातील. त्या आधारेच शिक्षक नेमणूक मंडळासारख्या एखाद्या यंत्रणेच्या माध्यमातून एका विषयासाठी एक शिक्षक या धोरणाची अंमलबजावणी करण्यासाठी प्रयत्न केला जाणार असल्याचे माने यांनी सांगितले. राज्यातील शिक्षक आणि त्यांचे मूळ विषय यांची माहिती घेण्याचे काम यापूर्वीच सुरू झाले आहे. त्यातूनच प्रत्येक विषय शिकविण्यासाठी राज्यात एकूण किती शिक्षकांची गरज आहे याचाही अंदाज येणार आहे. त्या आधारे टेटमधून उत्तीर्ण उमेदवारांना संधी दिली जाणार असल्याचेही त्यांनी नमूद केले.